आज मोहोळ शहरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा संपन्न झाली. या कार्यक्रमानंतर मोहोळ शहरामधील मराठा तसेच धनगर समाज बांधवांनी त्यांना अडवून निवेदन दिले. धनगर समाजातर्फे सोमेश क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना धनगर आरक्षणासंदर्भात पुन्हा एकदा सूचित केले.
तुम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलात, काय बोलणं झालं आणि काय मागणी आहे?
मी आज मोहोळ विधानसभा क्षेत्रामध्ये मोहोळ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा होती. या यात्रेला आज मोहोळ तालुक्यातनं अनगरे अप्पर तहसील या विषया संदर्भात पूर्ण तालुका आज बंद आहे. अशा स्थितीमध्ये सुद्धा आज या ठिकाणी आजी माजी आमदारांनी सभा घेण्याचा घाट घातला. लोक आज तालुक्यातल्या 3 लाख लोकांच्या विरोधात मध्ये सुद्धा त्यांनी आज सभा घेतली. या ठिकाणी आम्ही स्वराज्य हॉटेलसमोर नॅशनल हायवेला पुणे रोडला आज सकल मराठा समाज आणि सकल धनगर समाज या दोन्ही समाजाने त्यांना अडवलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही अशी मागणी केली की आमचे पंढरपूर येथे 6 मल्हार योद्धे आणि लातूर येथे <clears throat> 2 Malhar योद्धे हे प्राणांतिक उपोषण करत आहेत आणि या उपोषणामध्ये त्यांचा केव्हाही आज 13-14 दिवस झालेत, त्यांचा प्राणसुद्धा जाण्याची शक्यता आहे, तरीसुद्धा हे निर्ढावलेलं. आता मी महायुतीचा घटक आहे, माझे वडील मागच्या वेळेस महायुतीतून लढलेले आहेत, आता सध्या मी शिंदे सेनेमध्ये काम करतोय. या ठिकाणी आम्हाला 70,000 मतं पडलीत विधानसभेला, तरीसुद्धा मी पहिला समाजाचा आहे. आज समाजाचे हे 8 योद्धे लढतायत आणि सरकार अजिबात सुद्धा तिकडे लक्ष देत नाही. आज या राज्यामध्ये अतिशय धनगर समाजाला गेले 70 वर्षापासून आरक्षणापासून वंचित ठेवलंय. वारंवार या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देतो, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, दुसऱ्या कॅबिनेट, आता कितीतरी कॅबिनेट होऊन गेल्या. आमचं म्हणणं आहे, परवा मागच्या वेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या 2 महिन्याखाली 1.5 महिन्याखाली ST आणि SCचं जात वर्गीकरण करा असा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसने एका खंडपीठाने निर्णय दिलाय. तर आता सरकारला याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी खूप चांगला वाव आहे. तरी आमचं महाराष्ट्रातल्या शिष्टमंडळाची काल बैठक झाली मंत्रालयामध्ये, आदरणीय शंभूराजे देसाईंनी काल बैठक घेतली, परवा सह्याद्रीवर झाली. त्या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं मागणी केली की 7% आदिवासीच्या आरक्षणामध्ये धनगर समाजाचा समाविष्ट आम्हाला जायचंच नाही त्यांच्या आरक्षणामध्ये. आमचं 3.5% NTC जी आहे तो तसाचा तसा ब्रॅकेट आम्ही STला जोडा आणि ST अ त्यांना ठेवा 7%, ST ब आम्हाला 3.5% ठेवा आणि आमचा STचा अंमलबजावणीचा प्रश्न धनगड आणि धनगर एक आहे हे आता 1985 पासून सरकार लिहून देतंय. त्या वादामध्ये आता आम्हाला शिरायचंच नाही आणि आम्ही कुठल्याही त्यांच्या आदिवासींचे नेते विरोध करतायत त्यासाठी उद्या आम्ही मोर्चा ठेवलाय. आम्हाला मोर्चा ठेवायची गरज नाही, ते आमचे बांधवच आहेत आदिवासी, आम्ही आदिवासीच आहे, आम्ही धनगर जमातच आहे. पण आता इतक्या दिवस आम्ही 7% जायची मागणी करत होतो, पण आता आमची मागणी अशी आहे की ते 7% अ मध्ये त्यांना राहू द्या आणि 3.5% ब आम्हाला करून द्या. उद्या लढताना त्यांचे 24 आमदाराच्या ठिकाणी सुद्धा आमचा समाज नाही, आमचा धनगर बलटी वेगळा आहे महाराष्ट्रामध्ये, तिथं आमच्या 3.5% आम्ही उभारू. त्यांच्या 24 आमदारालाही कुठला धोका नाही, त्यांच्या 7% शिक्षणामध्ये धोका नाही, त्यांच्या 7% नोकऱ्यामध्ये धोका नाही. तर अजितदादा व दोन्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आमची समाजाच्या वतीने विनंती आहे, लवकरात लवकर आमच्या योद्ध्यांसाठी तुम्ही काही ना काही करावं आणि हे अंमलबजावणी करावी आणि लवकरात लवकर तुम्ही निर्णय करावा, नाहीतर येणाऱ्या विधानसभेला हे मल्हार योद्धे आणि हे पिवळं वादळ तुम्हाला ह्या सत्तेतून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.
असं असताना देखील सुद्धा आपल्याकडं महायुती सरकार लक्ष का देत नाही? वारंवार तुमची मागणी होती, पण तुमच्याकडे का दुर्लक्ष केलं जातं?
आज आरक्षणाच्या विषयामध्ये राज्यभर इतका असंतोष आहे. मराठा समाज आज जरांगे साहेबांचं तिकडं आंदोलन सुरू आहे, ओबीसीचे तिकडे हाके आणि वाघमारे बसलेत, इकडं मल्हार योद्धे बसलेत. आज हे सरकार सक्षमपणे ह्या गोष्टी हाताळू शकत नाही, पण मला निश्चित खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे खूप संवेदनशील आहेत आणि मराठा आरक्षणामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी तोडगा काढलाय त्याच पद्धतीनं धनगर आरक्षणामध्येही ते तोडगा काढतील अशी आशा आहे. आम्ही त्यांचे समर्थक आहे, पण निश्चितपणे जर त्यांनी याच्यात तोडगा नाही काढला तर हे महायुती सरकार खाली खेचण्यासाठी धनगर समाज हा त्यांना येणाऱ्या निवडणुकीत दाखवून देईल.
परत.